यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मातोश्री यमुनाबाई घरत यांच्या नावाने सिडको संचालित उद्यानाचे उद्घाटन महेंद्रशेठ घरत व त्यांच्या सौ शुभांगी घरत यांच्या हस्ते करण्यात आलं.
हे शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये 21व्या शतकातलं शहर असं सांगितलं. इमारती उंच झाल्या, परंतु जे लोक पैसे भरून आले त्यांना हे उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती. अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं, तर त्यांनी ते विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते. कारण आता लोक राहायला आले ना, जवळजवळ 1 लाख रहिवासी राहायला आलेत आणि सगळ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळे गेली 5 वर्षे त्यांच्याबरोबर पाठीमागे लागलो होतो की जे आहेत ती उद्यानं लवकर लवकर विकसित करा. आता झाले पण बघा, हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी, पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊनसुद्धा काम झालेलं नाही. तर हे पाठीमागं लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिक सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि आपण शेवटी तिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांची तर आपण स्थानिक नावं देण्याचा उपक्रम असतो. त्याच्यातून यमुनाबाईंचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सिडको किती देखभाल दुरुस्ती आपल्याला माहीत नाही, पण पुढं त्यांनी हेळसांड केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम, उद्यान ठेवण्याचं काम करणार. मध्ये निश्चितपणे वरचा देव ज्याने आपल्याला जन्माला घातला आणि आईवडील यांना देव म्हणून चाललो आयुष्यभर, त्यांच्यामुळे आपण आहोत. आणि प्रत्येकाने हे उपकार विसरायचं नाही. आई वडिलांची जो सेवा करतो शेवटपर्यंत, त्याच्यामध्ये मी सांगितलं, मी त्यातला फार मोठा उदाहरण, आम्ही फार शून्यातून वर आलो. हा आईवडिलांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद. आणि आईवडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे. त्या कुलांमध्ये आपण का आलो आहे, तर ते आपल्या कुळाचं नाव पुढे नेत असताना आपण सर्वसामान्यांसाठी, जगासाठी आपण काय करणार आहोत, समाजासाठी काय करणार आहोत. जो स्वतःसाठी जगला तो मेला आपण म्हणतो. आपण येणार आहोत, जाणार आहोत, पुन्हा आपण काय मानव जन्म पुनरपी जन्म येणे नाही, हे जिंदगी न मिलेगी दोबारा. जे काय चांगलं करता येईल ते केलं पाहिजे. पण ज्यांच्या उपकरणं आपण इथं आलो, ज्या आईनं आपले 9 महिने आपलं जे आपण ओझं आपलं वाहिलं, तर त्या आईला विसरता कामा नये. आणि मी मातृभक्त आहे आणि सगळ्यांनी असलं पाहिजे. आईवडिलांची जो सेवा करायला अडचण नाही. आता मिलिंद पाडगाव बाजूला वडील एक 90-99पर्यंत जगले, आई आज 93ला सुदृढ आहे. आईवडिलांची सेवा करतात आणि जे लोक चांगली सेवा करतात मला आवडतं. म्हणून आईच्या नावानं सगळं करतात. आपलं नाव काय, आपलं नाव जे आहे ते आईवडिलांमुळं आहे, म्हणून सर्व हे आईच्या नावानं आपण
आईची सून आणि आपली पत्नी.
हां, निश्चितपणे महिला 50% आहेत, त्यांना आपण शेवटी आज आपण जे जन्माला येतो आपण सांगतो महिला ही महालक्ष्मी आहे, महासरस्वती आहे, अन्नपूर्णा आहे, महाकाली आहे, अनेक रूपं तिची आहेत. आणि म्हणून त्याला देवी म्हणून आपण पूजन करतो. तेव्हा आपण पहिला आपल्या घरातल्या महिलांना, आई वडिलांना, आईला मान देऊ, मिसेसला मान देऊ, मुलीला मान देऊ, तर समाज महिलांच्यासाठी पुढे येईल. आणि समाजामध्ये आज महिलांवर अत्याचार, अन्याय वाढलेले आहेत. पण जेव्हा जे समाजाचं आपण नेतृत्व करतो, आपण पुढारपण करतो, आम्ही जे पुढारी आहोत त्यांनी महिलांना बरोबरचं स्थान पहिल्यांदा दिलं पाहिजे, तर समाज देणार आहे. आणि हे आपण नेहमी असं का ते आता उशीर आल्या 10 मिनटं, पण अतुल पाटील बोलले, अरे शुभांगीताई दिसत नाही का, तुम्ही ईश्वर पार्वती नेहमी बरोबर असता. म्हणजे एवढा बरोबर आहे. आणि प्रत्येकाने घरातल्या महिलांना, बहिणीला असेल, आईला असेल, मिसेसला असेल, मुलींना हे सन्मान दिला पाहिजे. पहिला आपल्या मुलांनी समाजातल्या ज्या महिला आहेत त्या सर्व आपल्या माता भगिनी आहेत असं समजून चालते. या समाजामध्ये जे अत्याचार चालले ते होणार नाही. आणि म्हणून महिला इथं आहेत, तिच्या मुलंच मला लक्ष्मी आली, तिच्या मुलंच माझं आयुष्य संस्कार कम झालं आणि त्या आई मुलं पण त्यांचं माझ्यामध्ये फार योगदान आहे आणि त्यांना नेहमी नाव पुढे करण्याचं काम करतो. जय हिंद, जय
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.